ओम नमः शिवाय. रसिक हो, महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण ऐकत आहोत श्री शिवलीलामृत कथासार. आज आपण ऐकणार आहोत या शिवलीलामृत कथासाराचा चौदावा अध्याय. या अध्यायाच्या श्रवणाने घरात शांती नांदेल, गृहस्थाश्रम सफल होईल, अतिथी प्रसन्न होईल. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या शिवलीलामृताच्या अध्यायाला. ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत कथासार अध्याय चौदावा, शबरी पार्वती व श्रियाळाची कथा. सूत म्हणाले, सज्जन हो, एके दिवशी कैलासावर शिवपार्वती सारीपाट खेळत असताना नारदांचे आगमन झाले. त्यांनी त्या दोघांना पण लावून खेळण्यास सांगितले. ते मान्य करून ती दोघे खेळू लागली. त्यावेळी पार्वतीचीच सरशी होत गेली आणि शंकरांना आपले व्याघ्रांबर, गजचर्म, आयुधे, भूषणे व कौपीनही गमवावी लागली. शंकर दिगंबर झाले. त्यावेळी त्यांचे सर्वस्व हरण झालेले पाहून नारद हसून म्हणाले, देवा, हे काय? एका स्त्रीने तुम्हाला हरवले? तुमचा महिमा फुकट आहे. आता भक्तांना काय सांगाल? ते ऐकून रुसलेले शंकर लपून बसले. कोणालाही त्यांचा ठाव ठिकाणा लागेना. पार्वतीने कसून शोधले तेव्हा कैलासनाथ हिमालयातील एकांतात स्वानंद सुखात रममाण दिसले. पार्वतीने भिल्लिणीच्या रूपात त्यांच्याजवळ जाऊन नृत्य गायन केले. नेत्रकटाक्षांनी त्यांना घायाळ केले. तेव्हा त्यांनी तिला विवाहाबद्दल विचारले असता तिने पार्वतीचा विषय काढला. त्यावर त्यांनी मला तिचे तोंडही पाहायचे नाही असे उत्तर दिले. तेव्हा विवाहासाठी माझ्या घरी चला असे सांगून तिने मोठ्या खुबीने शंकरांना कैलासावर नेले व तेथे आपले खरे स्वरूप प्रकट केले. त्यावेळी तिचे प्रेम पाहून शंकरांनी हसून तिला जवळ घेतले. पुढील कथा सांगताना सूत म्हणाले, नारदांकडून कांतीनगराचा राजा श्रीयाळ याच्या धार्मिकतेची प्रशंसा ऐकून शंकर त्यांची परीक्षा घेण्यासाठी घाणेरड्या रूपात त्याच्या द्वारी गेले व म्हणाले, इच्छाभोजन देणार असाल तरच आत येतो, अन्यथा तुमचे सत्व मी घेऊन परत जातो. त्यावेळी त्यांचे म्हणणे मान्य करून श्रीयाळ व त्यांची पत्नी चांगुणा यांनी त्यांना घरात घेऊन त्यांची इच्छा विचारली. ते म्हणाले, मला नरमांसाचे भोजन हवे व तेही तुमच्या चिलया बाळाचे. ते शिजवताना तुम्ही रडला तर मी निघून जाईन. ते ऐकून ती दोघे बधीर झाली. पण तरीही सत्व राखण्यासाठी सर्व माया दूर करून त्यांनी आपल्या पुत्राला मारून अतिथीला भोजन वाढले. तेव्हा निपुत्रिकांच्या घरी मी जेवत नाही असे सांगून अतिथीने चांगुणेला बाळास हाक मारण्यास सांगितले. तिने त्याला हाक मारताच तिचा पुत्र अंगणातून धावत आला.
तेव्हा प्रसन्न झालेल्या शंकरांनी मायारूप टाकून त्या सर्वांना दर्शन दिले आणि श्रीयाळ व चांगुणा यांस दिव्य विमानातून शिवलोकी नेले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.